मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरास माण खटाव मतदारसंघात उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतीय जनता पार्टी माण खटाव मतदारसंघाच्या वतीनं दहिवडी, म्हसवड, वडूज या ठिकाणी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. समाजातील गरजूंना नवजीवन देणाऱ्या या उपक्रमात अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. मुख्यमंत्र्यांनी गोरगरिबांच्या सेवेसाठी केलेली कृतिशील बांधिलकी आणि त्यांचा लोककल्याणाचा दृष्टिकोन याला समर्पित भावनेतून हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. वडूजमध्ये 325 रक्तदान केले. म्हसवड इथं 315 रक्तदात्यांनी रक्तदान केले. म्हसवड इथं 175 रक्तदात्यांनी रक्तदान केले. दहिवडी व म्हसवड या ठिकाणी रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरम्यान नामदार जयकुमार गोरे यांनी दहिवडी, म्हसवड बरोबरच वडूज येथील रक्तदान शिबिरास भेट दिली. वडूज इथं पंचायत समिती बचत सभागृहात भारतीय जनता पार्टी खटाव तालुका भाजपच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी शिबिराच्या आयोजनाबाबत समाधान व्यक्त केले. रक्तदात्यांची विचारपूस केली. पंचायत समिती बचत सभागृह वडूज भव्य रक्तदान शिबिराच्या या ठिकाणी यावेळी नामदार जयकुमार गोरे, सोनियाताई गोरे, माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर, नेते धनंजय चव्हाण, सोमनाथ भोसले, विशाल बागल, ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे, भाजप जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष महिला मोर्चा सौ रेणुताई येळगावकर, भारतीय जनता पार्टी अध्यक्ष अनिल माळी व शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे व उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव व सर्व नगरसेवक व नगरसेविका, युवा नेते विक्रम रोमन, काका बनसोडे, डॉक्टर विवेक देशमुख, शशिकांत मोरे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, DSP news live.
आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या अनुषंगानं कुठलाही उत्सव न करता सेवा कार्यामध्ये माझा वाढदिवस करावा अशा पद्धतीची भावना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी व्यक्त केली. त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षाच्या राज्याच्या सेनेने निर्णय घेतला की हे सेवा कार्य करत असताना प्रत्येक मंडळामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करावं. त्या माध्यमातून गरजू लोकांना, गरजू रुग्णांना ज्या रक्ताची आवश्यकता आहे ते रक्त उपलब्ध करून देत असताना या राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसादिवशी विक्रमी रक्तदान व्हावं अशा पद्धतीची भावना सगळ्याच आमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. आणि आज आपण बघतोय प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये आज राज्य विक्रमाच्या दिशेने पुढे जाते. मला वाटतं आजचं रक्तदान हे विक्रमी रक्तदान असेल. एका दिवशी आणि एका कारणासाठी केलेलं हे विक्रमी रक्तदान असेल आणि मला वाटतं त्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची नोंद होईल अशा पद्धतीचं काम आज भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करतायत. आदरणीय देवेंद्रजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना हे सेवाकार्य करतायत आणि हे सेवाकार्य करत असताना अनेक ठिकाणी गरजू लोकांच्या मदतीला जाणं, विद्यार्थ्यांच्या मदतीला जाणं आणि अनेक ठिकाणी वृक्ष लागवड करणं असे अनेक सामाजिक उपक्रम वाढदिवसाच्या निमित्तानं होत आहेत. आणि आपण सगळेजण पाहतोय की त्याच अनुषंगाने मोठ्या उत्साहानं खटाव तालुक्यामध्ये आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्यातून मला वाटतं जवळजवळ 250च्या आसपास आत्ता नोंदणी झाली आणि संध्याकाळपर्यंत साधारण 500च्या आसपासचं रक्तदान या ठिकाणी होईल. त्यामुळे मोठ्या उत्साहानं आदरणीय देवेंद्रजींना शुभेच्छा देण्यासाठी लोक येत आहेत. जो आपला नेता महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी लढतो आणि या महाराष्ट्राला प्रगतीच्या दिशेने घेऊन जात असताना आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाने व्हावा, कुठलाही उत्सव त्या दिवशी होऊ नये अशा पद्धतीची भावना ठेवणारा हा लोकनेता, त्या लोकनेत्याला मनापासून वाढदिवसाच्या आम्ही सगळेजण शुभेच्छा देतो. त्या शुभेच्छा देण्यामध्ये आमचा खटाव तालुकाही अग्रेसर आहे, सातारा जिल्हा, माण तालुका सगळेच अग्रेसर आहे आणि अख्खं राज्य, अख्खा देश आज देवेंद्रजींना त्यांचं आरोग्य उत्तम राहावं आणि त्यांना परमेश्वरानं या राज्याची, देशाची सेवा करण्याची ताकद द्यावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा सगळी जनता देते.
नमस्कार, मी मिसेस रेणू येळगावकर, प्रदेश उपाध्यक्ष, महिला मोर्चा. खरं तर आज खूप परत एकदा आनंद आणि अभिमान होतोय की मी खूप वेळा ब्लड डोनेट करत असते. माझा ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह आहे, खूप रेअर ब्लड ग्रुप आहे आणि त्याच्यामुळे माझ्या ज्या डॉक्टर मॅडम आहेत त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा ॲक्सिडेंट वगैरे होतात तेव्हा तुम्ही देत जावा, इतकं रेग्युलरली तुम्ही ब्लड डोनेट करू नका. पण आज देवेंद्रजीचं जे आपले लाडके नेते देवाभाऊ, आज महाराष्ट्राचे जे आपले मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त हे जे उपक्रम घेतले त्यात सहभागी होता आलं याचाच माझा खूप अभिमान आणि आनंद होतोय. परत एकदा सगळ्या जे युवक युवती इथे आलेले आहेत, सगळ्या जे लोक आले आहेत, रक्तदान हे जसं श्रेष्ठ दान आहे तसं ते सगळेजण एवढ्या मोठ्या नंबरमध्ये सगळे आले, सहभागी होत आहेत. सगळ्यांना मनापासून आभारी आहे आणि मला पण सहभाग घेता आला ह्यासाठी पण मी खूप आनंद आहे, आनंदित आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, वडूज नगरपंचायत नगराध्यक्षा. आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना मी पहिल्यांदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज त्यांचा वाढदिवस आगळा वेगळा, आजपर्यंत असा वाढदिवस कधी झालाच नाही. कारण आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात रक्तदान शिबिर राबवण्यात आले. आज इथं आमच्या खटाव तालुक्याचे आमचे मंडलाध्यक्ष अनिल माळी आणि डॉक्टर येळगावकर साहेब हे आणि आमच्या रेणुताई येळगावकर मॅडम या आज आवर्जून ह्या सकाळी 10:30 वाजल्यापासून इथं उपस्थित आहेत. सगळ्या प्रत्येक उपक्रमात त्यांनी भाग घेतला आवर्जून. आणि खरंच म्हणजे इथं आलेल्या सर्व मी कर्मचाऱ्यांचे किंवा लोकांचे आभार मानते की इथं येऊन त्यांनी ब्लड डोनेट केलं. रक्तदान हे श्रेष्ठ दान मानलं जाते आणि आमच्या या माण तालुक्याचे आणि महाराष्ट्राचे मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या सूचनेनुसार आज इथं रक्तदान शिबिर राबवण्यात आलं. खरं तर या रक्तदान शिबिरामुळं कित्येक लोकांना त्या रक्ताची गरज भासणार आहे आणि त्याच्यातून त्यांना जीवदान भेटणार आहे. तर आणि त्यातून काही ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम, काही ठिकाणी वही वाटपाचा कार्यक्रम आणि बरेच असे उपक्रम राबवले गेले. बॅनरबाजी न करता या सर्व गोष्टींना जर आपण थोडंसं अंमलात आणलं तर लोकांना ह्याचा गरज भासू शकते. आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून जर आपण जे वायफट खर्च करतो तर ज्यांना कुणाला शक्य असेल त्यांनी त्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून लोकांना मदत करावी, हे आवाहन आमचे महाराष्ट्राचे मंत्री जयकुमार गोरे भाऊ आणि आम्ही सर्व मंडलाध्यक्ष असू द्या किंवा माण खटावचे सगळे नगरसेवक नगरसेविका यांच्यातर्फे आम्ही सगळ्यांना आवाहन करतो.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.